असं नसतं. हे गणपतीच्या दर्शना, लालबागच्या दर्शनाला अमित शहा दरवर्षी येतात, त्यांचा हा ठरलेला कार्यक्रम असतो आणि प्रत्येक नेत्याचा वेगवेगळा कार्यक्रम असतो. मग महाराष्ट्रात आल्यानंतर एक वेळा त्यांची भेट घेणं आवश्यक असतं, घेतली पाहिजे. या दृष्टिकोनातून अजितदादांनी काल अर्धे प्रोग्राम सोडून अमित शहांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली.
राज्यपालांनी नवा पायंडा पाडलाय. लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील आणि एकूणच उद्योजकांसोबतची बैठक त्यांनी घेतली, विविध प्रश्न जाणून घेतले आणि त्याबाबत काय नेमकी अंमलबजावणी करायची याचा आढावा घेतलाय. कसं बघताय याच्याकडे?
राज्यपाल हा फक्त रबरी शिक्का आहे असं काही लोकांचा समज आहे, परंतु राज्यपाल हा सुद्धा महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्याचं सुद्धा महत्वाचं योगदान असतं. म्हणून आता राज्यपाल साहेबांनी सुद्धा या सर्व उद्योगपती असेल, वेगवेगळ्या राजकीय क्षेत्राचे लोक असेल, यांचं मत जाणून घेऊन आपल्याला महाराष्ट्र कसा पुढे घेऊन जात आहेत यासाठी सर्व महाराष्ट्राचा दौरा करतायत. उद्या ते संभाजीनगरला सुद्धा येतात. पहिल्यांदा मी असा राज्यपाल पाहिला की जो जो सर्वसामान्याच्या भावना जाणून घेऊन आपलं मत बनवणारा, म्हणून हा महाराष्ट्राच्या विकासाला गती देणारा राज्यपाल आपल्याला लाभलाय, हे आपलं सौभाग्य आहे.